I don't understand why you're taking
Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आजचा आपला व्लॉग आहे की आपण चाललो आहे गणपतीला आणि गावी चाललो आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या व्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तर हा व्लॉग आपला कंटिन्यू पहा. सो आता आपण चाललो आहे सागर मामाकडे आणि आता अर्ध्या रस्त्यात पोहोचल्यानंतर मला आठवलं की व्लॉग आहे आपला. किती दिवसाने व्लॉग चालू केला आहे ना, सो जरा मिस्टेक. गाईज, तर आता आपण आलेलो आहे, आता जस्ट पोचलो इथे. ह्या ह्या माणसाने लय टाइम लावलाय. हा, तुझ्यामुळे.
या माणसाने या माणसाने
तोंड दाखव जरा.
आता आपण निघालेलो आहोत मामाच्या गावाला.
तोंड दाखव जरा. मी सकाळी सकाळी लवकर उठलो.
काय माहित.
हे किती खोटारडा आहे, मी उठवलं तेव्हा उठला.
गाईच काय पण बोलतात हे लोक मला.
तर इथे आपण खावाला घेतलाय मामाने जाम खावा.
जाम गाईज जाम, आता पोट भरणार आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
चल मूर्ती.
मोरया,
मोरया.
चलो भेटू.
डायरेक्ट
नाही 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 नाही.
गाईस, तर आपण आता वडापाव खातोय सर्वजण. वडापाव वगैरे घेतला आपण, फुल मजा.
या खावाला.
तरी जाम जोरात पाऊस आलाय आणि आणि आपला ड्रायव्हर गेलाय कोलबीला आणायला, नाही तर असा
दे चॉकलेट दे,
काय
भिजणार आहे ना.
चॉकलेट दे.
झालं तुला?
गाईज बघा, सारखं सारखं टाइम बघितलं बघितलं
नुसतं टाइमपास, मला कंटाळा येतं गाईज यार. बघा आता, बघा काय टाइमपास करताय. पाता बॉटल.
मामीकडे आणि मामी पाणी पिणे आणून देते.
घेतलाय
गाईज
पाटोली
तर आता आपण सगळे जेवायला बसलोय. मस्त असं जेवण आहे, बघू शकता. मोदक, पापड, डाळ, भात, भाजी, मिरची. मामी काय बोलतेस?
मामा मिरची घे.
मामी
हाय गाईज, काय
आपण सगळे निघतोय घरी. घरी नाही, प्रणित मामाकडे गडबला. हॅलो गाईज, हॅलो गाईज, तर आता आपण पोहोचलेलो आहोत प्रणित मामाकडे. तर आता आपण आलोय अवनीकडे.
गाईज,
काय बोलतेस अवनी? तू ड्रेस का काढलास? तुझा फ्रॉक नवीन वाला व्हिडिओ बनवायचे आहे.
अरे माकड तोंडे, लाल तोंडे.
काढला तिने.
आपला बाप्पा. थांबा, फोकस मारू दे.
सगळं धावलाच काय?
आ
लाल बावटा आलेला पाया पडायला आणि धोकादायक आज धोका आहे सागरला तिच्यापासून. सागर आज शांततेचा चिन्ह आहे.
हे काय खाली खाली काय नाही, पण पाटच आहे ना
हा? ते सांगायचं नसतं, तर सांगत असतं सगळे. हा पाठच आहे.
एवढे
खाली तुम्ही खाली तुम्ही शर्ट घातलं, तुला अंडरपॅन्ट कुठल्या कंपनी घातलं विचारतात.
ही इथं काय व्हिडिओ कॉल चालू ठेवलाय बघ. <laughs> मामीकडे
बस तिथंच बस या.
आता आपण मामीकडे आलोय.
तिच्या बघ हे बाय. हा
भेटलेली आहे अशा प्रकारे. तुम्ही हिला ओळखतच असाल आपल्या खूप साऱ्या
हा छकुला झिरो सिक्स. हा
स्वतःचं प्रमोशन करा. तर गाईज ए आपली असं मजाक मस्ती चालूच राहते.
नाही आपली हा मार्केटिंग कशी सगळीकडे नीट केले पाहिजे.
हा
या शुभ मुहूर्तावर आम्ही आज खूप दिवसांनी भेटलेलो आहे, तर आम्ही ट्राय करू की आम्ही एकतरी रील काढावी. तर आता आम्ही गाणी शोधतो, जरा एखाद काढू ग अशी, जरा कोलॅब करू आपण बाई.
बस एक. हा हा आणि आपली मस्त मस्त रील वगैरे काढून झालेली आहे, ती तुम्हाला मी यूट्यूब शॉर्टवर टाकेल, ती नक्की बघा, त्याला लाईक द्या, कमेंट करा. मस्त मस्त रील बनवल्या आहेत त्या तुम्हाला बघायला भेटतील.
Hello hello hi guys, hi guys.
Hello guys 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 आपल्याकडे अजून एक मेंबर आलेला आहे पत्ते खायला. काय बोलता गाईज, कशात आपण पत्ते खेळतोय?
ओके, दोन आहेत मग. ओके, हाय
गाईज आता आपली मावशी आलेली आहे. काय बोलते मावशी, मेहंदी वगैरे काढलीच नाही तू?
नाही ग, मेहंदी काढायला कोण आहे आपले?
अजून काय?
अजून काय?
फिरतोय, आपल्याला जरा बोर झाला म्हणून आम्ही पत्ते खेळायला बसलो, तर सगळे मा पाहुणे आले, मग परत आम्ही उठलो दोनदा, मग आता शेवटी आलो फिरायला. काय आवनी आमच्या घरा पण बोलो तिला. आम्ही अशीच कातकऱ्यासारखी तोंड उचलून चाललोय राणी मावशीकडे.
थोबाड पण नाही बरोबर.
थोबाड पण नाही बघ, हे बघ कशी कातकऱ्यांसारखी थोबाड बघ तरी.
कातकऱ्यांसारखी चालली.
आता आपण आलोय मावशीकडे आणि ए आले आले आमचा पोपट झाला म्हणजे तिकडे कुत्री एवढी मोठी मोठी कुत्री दोन बाबा.
हे काय झोपले? अरे तुमचं ना आमचा माझा श्रीचा पाय थरथर लागला माझा.
बाय the way काय पण असो, बाप्पा खूप भारी आहे, खूप भारी डेकोरेशन केलेलं आहे. तर आपण पाया वगैरे पडूया, मग भेटू. आम्ही सगळे चिल्लर पिल्लर काय करतोय काय माहिती नाही, ते भांडणं चालले आहेत त्या फुलावरून भांडणं चालले. कुठला फुल आहे रे तो?
पहिले तर आवल्यावरून.
आता आपण इथून निघतोय परत गडबला.
पहिले घ्यायची जाम डोकऱ्याचं अशा गाण्या. झोप येतं अशा गाण्या.
गाईस तर आता आपण आलोय मामाकडे, फ्रेश वगैरे झालोय. आता मामा करतोय पूजा करतोय, तीन सांज झाले म्हणून. आणि हे आमचे वाजवतात,
हाय गाईज, आता थांबून आलोय मी,
मी टाकणारा
दिवसात नाही एकदा थाकलो.
वगैरे झालाय. आणि आता आपण थोडा आराम करूया. बाराची आपली आरती आहे. आरती, अरे हा आपल्याला वडापाव कर वडापाव बनवायचे की मामा बनवणार आहे. हां, आणि मग ते आपण आरतीनंतर खाणार वगैरे सर्व. आता जाम झालाय पोट. तर आता हे लोक पत्ते खेळत आहेत.
हो बादशाह, हो बादशाह, गाईस बादशाह
मग आम्ही आम्ही हारलो म्हणून मग मी जिंकलो, मी उठलो हारलो म्हणून.
काय देता आला.
तुझं काय आहे रे?
I am a Badshah.
गाईज, आता आपला वै- नाश्ता वगैरे झालाय मस्त सकाळचा आणि इथे इथे जाम पाऊस पडतोय एकदम. बघू शकता काय पाऊस पडतोय मस्त असा थंडगार. आज काय थांबत नाही पाऊस.
कापूरची डबी तुझ्या हातात.
आई, कापूरची डब्बी.
हे बाहेर भिजू नको इकडे.
ते विसर्जन वगैरे करून आलो, जाम भिजलो म्हणून आता आम्ही सगळ्यांनी चेंज वगैरे केला आणि आता सगळे आम्ही चाय पितो.
आमचे बाबाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू मुकू बघतोय चांगला. आमचे पप्पाने गणपती आणला.
पप्पा नाही रे.
बाबांनी गणपती आणला.
उंदीर मामा की जय.
खावा पिवाची.
ए डाकू बागू डाकू बागू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणराय.
ए बोल बोला बोल बोला अरे हाथ में गजरा फूलों का हार, हाथ में गजरा फूलों का हार, माझ्या रामा देवाचा, माझ्या साईबाबाचा, माझ्या यताल देवाचा, माझ्या चेहरा देवाचा, माझ्या गाव देवीचा, माझ्या दत्ता देवाचा, माझ्या सोनबा देवीचा, माझ्या शीतला देवीचा, माझ्या बाप देवाचा, माझ्या खंडू देवाचा, माझ्या बहिरी देवाचा, माझ्या एकवीरचा. अरे बोल बोला बोल बोला मोठे मायकी. अरे आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला, आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला, आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायानून छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायानून छंद घेतला. अरे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला.
का ह्याचे पार फाटले, मामाने फाटले त्याचे, फास्ट चालत आहे गाडी म्हणून बघू शकता. हम भी पीछे है तुम. ए यार हलू चालव.
काय?
आपण दुसऱ्या मामाकडे पोहोचलोय आणि आपण मस्त पाया वगैरे पडलोय आणि आता जाम दमलोय, तर आता मस्त झोपूया. उद्या गौरींचा दिवस आहे, आपण संध्याकाळी मम्मी वगैरे येईल तेव्हा गौर वगैरे आपण घरात घेणं.
उद्या कर उद्या.
हा उद्या पण करेल, आजचा वेगळा. आणि आपली मावशी झोपली पण, नाचायला बोलली पण झोपली, आई पण झोपली, सृष्टी.
उद्या नाचू आम्ही.
हा आता गाईज आपला हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओके.
आणि आज आपला अजून पाच दिवसाच्या गणपतीचा पण व्लॉग येईल, गौरींचा आणि पाच दिवसाच्या गणपती, तो पण नक्की बघा. बाय.
बाय.